रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर वर बघा कसलं गरम होतं आहे. स्वयंपाक करायला आली आहे. तर दीदी शाळेतनं आली आहे. कपडे भांडी सगळे झाले आहे. बघा तिला म्हणलं शेंगदाण्याच्या चटणीला फोडणी दे. भात घातला आहे, बटाट्याचे कालवण करते आहे पटक्याने. बाहेर जायचं आहे म्हणून उरकायचं बघते आहे. तर या सर्वांनी बघा बाहेर चालली मी आता दिव्याला. आज आरती आहे, आरती आहे म्हणून बोलवलं आहे त्यांनी परत. मग चालली आहे. तर हे आहे ती माझ्यासोबत रिक्षाने जाणार आहे. गेल्या मला ट्रेनने गेलेली, चुकलेली मी. तिकडचं काय मला एवढं माहिती नाही आहे, म्हणून म्हटलं चला सोबत आपण. त्याच गल्लीत उतरले, तिथल्या तिथं खेळत बसले. चला जाऊया आपण. निघलं हे ना म्हणून लावायला लागले. आता ह्याचं काय करणार? इथं बी काहीतरी करा ना, इथं बी काहीतरी करा ना. हे बघा ना, सगळं पाणी जरा आतच येणार ना. तर निघतोय आम्ही इथनं. थैली घ्या. हां, ऊन तर एवढं आहे ना, बाहेर निघू वाटत नाही ना बरं. हो सागर, ऊन तर एवढं आहे, बाहेर निघू वाटत नाही. गरमीनं नुसतं हैराण झाले माणूस. गाडी पडली वगैरे. घरी नाही आहे. झोप लगेच आली.
तर बघा, आता इथनं निघालो आम्ही, झालं सगळं आरती वगैरे. चला, आता घरी जाऊया. लय गरम झाले. बघा, आता घरी आली. तिथं ना वारं, आरतीमध्ये वारं आलेलं, वाऱ्यामध्ये इथं लागलं, लागलं ना जोरात मला. हे बघा, नाही आता जाणवत बी नाही लागलेलं. लागलं एवढं माहिती आहे, असं दात लागलेला. वाऱ्यामध्ये काय कळतं होय लागलं न काय. तर आले, आता जेवायला बसतो. तर चिव गेली या वॉशरूमला, चिव आली की जेवायला बसू. आणि माझी सर्दी आहे ना, सकाळपासून अचानक माझी तब्येत बी डाऊन झाली आणि सर्दी जाम झाली, नाक गळतंय वरून वरून. तरी बी आईस्क्रीम खाल्ली. बघा आता वाईच कमी तरी होईल बघा, आईस्क्रीम राहिलं तर राहिलं.
कम से कम मिस वर्ल्ड तो होनी चाहिए.
चला, आता जेवूया आपण सगळ्यांनी. चिव आली की सर्वांनी जेवायला. चिव आली बघा. तर आता आम्ही तिघी जेवायला बसलेलो आहे. बघा, दिदीनं आज दिदीनं स्वयंपाक सगळा केलेला आहे. मटकी बनवली आहे, काळ्या घेवड्याची आमटी बनवली आहे, भाकऱ्या बी केल्यात बघा मस्तपैकी. तर मी नसले की करतं ती स्वयंपाक. दहावीचा आहे तिचं आणि अभ्यास बिभ्यास करून करतं. चला, या सर्वांनी जेवायला.